मानसिक आरोग्य सप्ताहाच्या निमित्ताने गौरी रोशन वेर्लेकर यांनी "गुण्या गोविंदाने नांदलो असतो" ही अर्थपूर्ण कविता सादर केली. भांडणं आणि द्वेष हीच मानसिक आरोग्य बिघडवण्याची मुख्य कारणं आहेत. ही भावना जर प्रत्येकाच्या मनातून नाहीशी झाली असती, तर जग किती सुंदर झालं असतं, अशा संवेदनशील विचारांनी कवितेची सुरुवात होत असून, या कवितेद्वारे त्यांनी समाजात शांतता, प्रेम आणि परस्पर समजुतीचा संदेश दिला आहे. त्यांच्या या कवितेने उपस्थितांच्या मनाला भिडणारा संदेश देत मानसिक आरोग्याच्या जाणीवा अधिक दृढ केल्या.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे गुण्या गोविंदाने नांदलो असतो सारे. आपण पण कधी चुकू शकतो ही भावना प्रत्येकामध्ये असती तर भांडणं झालीच नसती नाही? गुण्या गोविंदाने नांदलो असतो सारे. आपण पण कधी चुकू शकतो ही भावना प्रत्येकामध्ये असती तर नसता कुठे द्वेष, गुण्या गोविंदाने नांदलो असतो सारे. आपण पण कधी चुकू शकतो ही भावना प्रत्येकामध्ये असती तर कुठलाच कलह झाला नसता, नसता कुठे अहंकार, गुण्या गोविंदाने नांदलो असतो सारे. आपण पण कधी चुकू शकतो ही भावना प्रत्येकामध्ये असती तर आपलं तेच खरं आणि दुसऱ्याचं खोटं ही भावनाच नसती मुळी, गुण्या गोविंदाने नांदलो असतो सारे. आपण पण कधी चुकू शकतो ही भावना प्रत्येकामध्ये असती तर माघार घेतली असती कधी चूक नसताना सुद्धा, गुण्या गोविंदाने नांदलो असतो सारे. धन्यवाद.